आहे की पुरुषांसाठी आपण एक सुंदरशी फेरी घेणार आहे आणि त्यांना सिलिंग फॅन मिळणार आहे. जे सुंदर खेळतील ती संध्याकाळी फॅनची हवा घेतील. ओके, जे सुंदर खेळतील ते फॅनची संध्याकाळी हवा घेतील. एकटे घेऊ नका फक्त. ओके, या छोटी मुलं सगळी पाठीमागे जायचे. छोटी मुलं सगळी पाठीमागे आपापल्या जागेवर जाऊन बसा. नंतर तुमच्यासाठी एक स्पेशल गाणं लावतो मी. पटकन पाठीमागे जायचे. छोटी मुलं जे ऐकणार नाही त्याची मी चड्डी काढून घेईन. पटकन पाठीमागे जायचं. आणि मधीचे खुर्ची घेऊन बसलेला आहे, उठ उठ, काळी चड्डी, पटकन साईडला बस. हा, thank you. या पटकन यायचं आहे, विनंती आहे, लवकर यायचं आहे. सभासद असतील या ठिकाणी कार्यक्रम पाहण्यासाठी आलेले सर्व पुरुष मंडळी असतील त्यांच्यासाठी हा स्पेशल खेळ आहे. त्यानंतर महिलांसाठी अजून एक सुंदरसा खेळ होईल आणि त्यानंतर आपण सेमीफायनल कडे जाणार आहोत. Thank you. असं जरा थोडस. Okay, thank you.
जरा जोरदार टाळी वाजवा, या सर्व पुरुष मंडळीचं स्वागत करायचं. जोरदार टाळी, जोरदार टाळीच्या सोबत त्यांचं स्वागत करायचं आहे.
खरं तर
सुंदर पैठणीचा.
ठीक आहे, thank you. पण धोतर यांच्यापैकी कोणी घालत नाही, त्यामुळे आपण सिलिंग फॅन ठेवलेला आहे. आणि आता खेळ अगदी साधा आणि सोपा आहे. हॅलो, तुम्ही सर्वजण उभा आहे. मी हॅलो, चला, रेडी रेडी, बस. Thank you, thank you. Sushant भाऊजींचा होममिनिस्टर राऊंड अगदी खूप साधा आणि सोपा आहे. यामध्ये धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्षापासून सदस्यापर्यंत, सभासदापर्यंत संपूर्ण बॉडी आणि कार्यक्रम पाहण्यासाठी आलेले देखील पुरुष मंडळी या ठिकाणी आहे. बरोबर? जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनी या खेळणाऱ्या भाऊजींसाठी. ओके, अगदी सोपं आहे. मी खायच्या पदार्थाचं नाव घेतलं की खायचं आहे. ओके, मध्येच मी जर दुसरं नाव घेतलं आणि तुम्ही खाल्लं, ते जे खायचं नाहीये ते खाल्लं तर तुम्ही आउट. ओके, thank you. जोरदार टाळी. बघूया कोणते भाऊजी आमचे या ठिकाणी हुशार आहेत खेळण्यासाठी. लक्षात आलं? रेडी? हा, हात समोर करायचा आहे. ओके, हा, ओके. खाऊन झालं की परत हात खाली करायचा. Okay, ready ready. Vada pav पटापटा खायचा. हा, जिलेबी येडे. अरे ठीक आहे, पहिला डाव भूताचा. ओके, आता याच्यानंतर जे चुकणार ते खाली जाऊन बसणार, जे जिंकणार ते फॅनची हवा घेणार. ओके, चला.
Thank you. चला, म्हणूनच तुमचा दात पडला वाटतं. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण आलात, खेळलात, आउट झाला. Thank you. बसून घ्या. हा, वडापाव, भजी, जिलेबी, येडे. हा. जिलेबी खाऊन झाले येडे. इकडे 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 दादा, इकडून इकडून इकडून. दादा, हॅलो हॅलो हॅलो, हा इकडे या, इकडे या. बायकोचं नाव घ्यायचं तुमच्या स्वतःच्या. दादा हा ते तिकडून वर येत आहेत. या या इकडून या. हा घ्या.
रेश्मा.
असं नाही हो, उखाण्यात घ्यायचं असतं. मी शिकवतो ना. घ्या माझ्या पाठीमागे म्हणा. साखरेचं पोतं सुईनं उसवलं.
साखरेचं पोतं सुईनं उसवलं.
साखरेचं पोतं सुईनं उसवलं.
साखरेचं पोतं सुईनं उसवलं.
रेशमाने मला पावडर लावून फसवलं.
रेशमाने मला फसवलं.
खरंय. पावडरचा डबा घेऊन जावा. Thank you. Ready, तयार आहेत? घ्या. रेडी. भजी, जिलबी, नुकती. खाल्ले ना, बरोबर आहे. नुकते म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात? बुंदी. <laughs> चांगला आहे, चांगला आहे. खडे. अरे वा, thank you. घ्या. लढे रडे दगड. हात हल्ला होता ना, बरोबर आहे का? या पुढे. <laughs> Thank you. Okay, ready, तयार. तंबाखू. अरे कुणीच खात नाही. अरे खायचा पदार्थ आहे, बरोबर आहे, केलंच पाहिजे त्याने हात वरी. हा, पण काय काय बायकांना लाजत असेल कसं. Thank you, thank you. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे संभाजीच्या आपल्या या सुंदरशा धर्मवीर संभाजी राजे नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आयोजित केलेला सुंदरसा कार्यक्रम आपण पाहतोय. पुन्हा एकदा सर्वांच्या या कार्यक्रमामध्ये जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. वैडी रेडी, फास्ट मध्ये आपण घेणार आहे आता. पोळी, भजी, जिलबी, येडे. अरे सगळे हुशार आहेत, कोणीच येडे नाहीत. रेडी, लाकूड, दगड. तुम्ही केक खायला पाहिजे होता आज. यांचा वाढदिवस आहे, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे संजय भाऊ शिंदेसाठी. आपल्या संस्थेचे सचिव आणि संस्थापक सदस्य आहेत आणि माजी अध्यक्ष, टाळी झाली पाहिजे. आणि हा घ्यायला होणार नाही, ठीक आहे. बाजीत बाजी, मेथीची, कोण तुमच्या प्रीतीची?
भाजीत भाजी मेथीची. सध्या माझ्या प्रीती.
हा, thank you.
Thank you. Ready? Samosa, patties, माती घ्या. लहानपणी खाल्ली नव्हती, आता खाऊन घ्या. Thank you. दादा, इकडे या ना. तुम्ही तरी नाव घ्या. Thank you, thank you. Okay, ready, ready, चला. ओके, पान, जिलबी, भजी, माती. हळूच खाली जा, रोडच्या साईडला लय मोठी आहे. Thank you, thank you. Bundi. हा, रेडी? दगड. अरे देवा, म्हणूनच मजबूत आहे. इकडे या, उखाणं घ्यायचं आहे. Thank you, thank you. Ready? हा सुंदरसा खेळ आपण खेळतोय आणि पाहताय थोडस एकदा लाडक्या बहिणींचा आवडता कार्यक्रम.